You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
ahmednagar शहर हे क्रीडा क्षेत्रात प्रगती करत आहे. शहरात अनेक खेळांचे आयोजन मोठ्या प्रमाणात करण्यात येत आहे. आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाने शहरातील खेळाडूंना एक नवीन ऊर्जा देण्यासाठी एकता प्रीमियर लीगचे आयोजन पाऊलबुद्धे या मैदानावर गुरुवार दिनांक 24 ऑगस्ट रोजी करण्यात आले होते. प्रथमच शहरात 15 संघांचा सहभाग असलेल्या या लीगने एक वेगळाच इतिहास रचला आहे. या लीगचे प्रमुख आकर्षण म्हणून विजेत्या संघाला सुझुकी कंपनीची बर्गमन गाडी आणि 71,000 रुपयांचे रोख बक्षीस आणि सन्मानचिन्ह देण्यात येणार आहे. तसेच द्वितीय क्रमांक पटकावणाऱ्या संघाला सुझुकी कंपनीची एक्सेस गाडी, 51 रुपयांचे रोख बक्षीस आणि सन्मानचिन्ह, तर तृतीय क्रमांक पटकावणाऱ्या संघाला इलेक्ट्रॉनिक गाडी, 31,000 रुपयांचे रोख बक्षीस आणि सन्मानचिन्ह, तर चौथा क्रमांक पटकावणाऱ्या संघाला इलेक्ट्रॉनिक गाडी, 21,000 रुपयांचे रोख बक्षीस आणि सन्मानचिन्ह देणार असल्याची माहिती आयोजक कमिटीने दिली आहे. आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते या क्रिकेट लीगचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून साई माऊली रुग्णालयाचे संचालक संतोष गीते, त्याचबरोबर नगरसेवक निखिल वारे, सुरेश बनसोडे, गणेश गोंडाळ तसेच सहभागी संघाचे संघमालक बब्बू शेख, डॉक्टर इम्रान शेख, मोहसिन शेख, फरहान खान, चांगदेव घोडके, रमीज शेख, शिवराज आनंदकर, लोकेश जरे, अमोल शिरसाट, नितीन खर्डे, गोरख शेवाळे, अक्षय चोपडे, संदीप पाटोळे, राहुल शेठ, शुभम भगत, सायबाज शेख आदी संघमालक तसेच खेळाडू मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर या क्रिकेट सामन्यांना सागरभाऊ मुर्तडकर, अन्सार अली, मोहसिन पैलवान, रामभाऊ धाडगे, शिंदे मामा, समीर भाई, वैभव निमसे, अगदस भाई यांच्या वेळोवेळी सहकार्य लाभत असते. त्यामुळे या मान्यवरांचे देखील खेळाडूंकडून कौतुक करण्यात येत आहे.
आज नगर शहरातील पाईपलाईन रोडच्या उपनगरामधील पाऊलबुद्धे मैदानावरती एकता प्रीमियर लीगच्या माध्यमातून मोठं भव्यदिव्य असं एक प्रीमियर लीग हे आज सुरू झालेली आहे. आणि निश्चितच चांगला प्रतिसाद याला फक्त शहरातूनच नाही तर अगदी जिल्ह्याभरात याच्यामध्ये खेळाडू सहभागी झाले आहेत. चांगले चांगले प्लेयर्स, म्हणजे रोमांचक एक वेगळा क्रिकेटमधला एक वेगळा आपल्याला अनुभव ह्या निमित्तानं आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर चांगल्या प्रकारे सर्व आयोजक मंडळी असतील, सर्वच याच्यामधील असणारे संघमालक असतील, सर्वांनी चांगलं नियोजन या सर्व स्पर्धेकरता केलेलं आहे. आणि खेळाडू देखील चांगले दर्जेदार खेळाडू जिल्ह्यामध्ये या सर्व याच्यामध्ये सहभागी झाले आहेत. तर आपण नगरकरांनी या स्पर्धेकरता हे जे क्रिकेट प्रेमी सर्व प्रेक्षक वर्ग आहे त्यांच्याकरता एक चांगला एक वेगळा संधी या सर्व आयोजक मंडळांनी निर्माण करून दिली आहे. मनपूर्वक मी सगळ्यांना या स्पर्धेकरता शुभेच्छा व्यक्त करतो. सर्वांनी या खेळाचा एक वेगळा आनंद घ्यावा अशी सर्वांना विनंती करतो.
चे मॅनेजमेंट कमिटी आणि सर्व टीम्स ज्या या स्पर्धेत सहभागी होणार आहेत त्यांना साई माऊली परिवारातर्फे हार्दिक शुभेच्छा. आणि सर्व लोकांनी सर्व नियम पाळून आणि एक स्पिरिटने क्रिकेट खेळावं असं सर्वांना मी विनंती करतो आणि सर्वांना ऑल the best.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, ahmednagar.
फोन 9850200017.